कचरा उचलणाऱ्या ट्रॅक्टरचा मालक चालकाचे वाशिम नगर परिषद समोर पंचवीस जुलैपासून आमरण उपोषण-गजानन ठेंगडे. वाशिम नगर परिषद क्षेत्रांतर्गत कचरा उचलणाऱ्या ट्रॅक्टर मालक चालकाचे थकीत वेतन अनेक महिन्यापासून मिळाले नाही. याबाबत वाशिम युवा सेनेच्या वतीने ट्रॅक्टर चालक मालकासमवेत वाशिम नगर परिषद समोर दिनांक नऊ दहा दोन हजार तेवीस कचरा उचलणाऱ्या ट्रॅक्टर मालक चालकाच्या समवेत वाशिम जिल्हा युवा सेनेचे जिल्हा सचिव गजानन ठेंगडे व युवासेना शिवसेनेचे सर्व पदाधिकारी उपोषणास बसले होते. परंतु त्या दिवशी संबंधित मुख्याधिकारी व संबंधित ठेकेदार यांच्या समवेत थकीत असलेले वेतन देण्यासंदर्भात लेखी आश्वासन देऊन उपोषण थांबवले होते. दिलेल्या आश्वासनाप्रमाणे जवळपास तीन महिन्याचे वेतन मिळणे अद्यापही बाकी आहे. दिलेल्या शब्दाप्रमाणे संबंधित मुख्याधिकारी व ठेकेदार यांनी आपले शब्द न पाळल्यामुळे कचरा उचलणारे ट्रॅक्टर चालक मालक व युवासेना यांच्या वतीने दिनांक पंचवीस जुलै रोजी वाशिमच्या नगरपरिषद समोर युवासेना जिल्हा सचिव गजानन ठेंगडे व कचरा उचलणारे ट्रॅक्टर चालक मालक उपोषणासाठी बसणार असल्याचे निवेदन बावीस सात दोन हजार तेवीसला देण्यात आले होते. होणाऱ्या सर्व परिणामाची जबाबदारी नगरपरिषदेचे मुख्य अधिकारी व संबंधित ठेकेदार यांच्यावर असेल, असे निवेदनात म्हटले आहे. याबाबतची माहिती वाशिम यवतमाळचे खासदार संजय भाऊ देशमुख, वाशिम जिल्हा प्रमुख सुरेश भाऊ मापारी, वाशिम शहर प्रमुख गजानन भाऊ बांदुर्गे, ठाणेदार वाशिम शहर पोलीस स्टेशन यांना याबाबतची माहितीकरिता निवेदन देखील देण्यात आले. यावेळी निवेदन देताना गजानन ठेंगडे, जिल्हा सचिव युवासेना माधव वाकुडकर, सुरेश वाकुडकर, निखिल वाकुडकर, विठ्ठल वाकुडकर, लक्ष्मण मानवतकर, सुनील शिंदे, दिलीप वाकुडकर, पंढरी शिंदे, पंढरी शिंदे, गोविंद शेळके यांच्यासह अनेक कचरा उचलणाऱ्या ट्रॅक्टर चालक मालकासह अनेक पीडित व्यक्ती निवेदन देताना यावेळी हजर होते. आपण पाहत आहात INDIAN NEWS TWENTY फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव अरू पटेल.